बेडग येथील देवराज हॉटेल मारहाण प्रकरणी जखमी झालेल्या एकाचा उपचार सुरू असताना मृत्यू. बेडग गावातील हॉटेल देवराज या ठिकाणी झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या आनंदा बनसोडे यांच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना आज त्यांचा मृत्यू झालाय. आनंदा बनसोडे हे त्यांचे मित्र शिवाजी चव्हाण, प्रकाश चव्हाण, नंदू शिंदे, अण्णा राजपूत यांच्यासोबत हॉटेल देवराज इथं जेवण करण्यासाठी गेले होते. हॉटेल मालक महेश कनसे यांनी त्यांना जेवण देण्यास नकार दिला. यावेळी त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. हॉटेल मालक महेश कनसे व त्यांचा हॉटेलमधील स्टाफमधील कामगारांनी आनंदा बनसोडे यांना कोणत्या तरी हातेरानं मारहाण केली. त्यामध्ये बनसोडे यांच्या डोक्याच्या उजव्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ते खाली पडले. गंभीर जखमी झालेल्या आनंदा बनसोडे यांना सिव्हिल हॉस्पिटल मिरज या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. आज त्यांच्यावर उपचार सुरू असताना मृत्यू झाला. मारहाणीची घटना घडल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस ठाणे इथं हॉटेल मालक महेश कनसे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी महेश कनसे यांना अटकही करण्यात आली. आज आनंदा बनसोडे यांचा मृत्यू झाल्यानं या गुन्ह्यात वेगळे वळण आलंय. आनंदा बनसोडे यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन मिरज शासकीय रुग्णालय इथं करून पुढील तपास ग्रामीण पोलीस करत आहेत.